तर मित्र, या साईडला हेमंतदादा सुद्धा आहेत, हारण्या बैलाचे मालक. तर दादा, शरद जमले का आपल्या बैलाची?
शरद अजून जमले नाही, नाही प्रयत्नात.
प्रयत्न चालू आहे का अजून?
हो,
आणि तर समजा शरद आता जमलीच तर अं, पेरा कोणच्या सोबत असेल तुमचा?
शरद जमली तर पहिला गुलदस्त्यात आहे, पण शरद ही सर्वात टॉपची शरद असेल.
हां, टॉपचे असेल का?
कारण म्हणून तर आपण कुठेशीन तरी वेल टायमिंग सगळ्या गोष्टी बघून आणि चांगल्यापैकी बैल आणि सगळ्या गोष्टी नियोजनात करून शर्यती जशी सव्वीस जानेवारीला बकासूर संघ झाली तशी शरद आज जर झाली तर टॉपची असेल, नाहीतर उद्या बैल मैदानाला पुण्याला पळाला आहे तिथं पळेल.
हां हां तर आज जर नाही झाली तर डायरेक्ट मग उद्या मैदानासाठी जाणार.
मग उद्या मैदानात तीन फेऱ्याच्या मैदानासाठी, त्याच्यामुळे मी कोणती घाई आणि कोणती पण गडबड अशी करून घेणार नाही, का जेणेकरून एखादी सामान्य गाडी हाकलाची ना कुठेशीन तरी दगाफटका झाल्याच्या नंतर पब्लिकला बोलण्याला इश्यू ठेवणार नाही.
हां, ओके. तर दादांना प्रत्येक वेळेला नियोजन तर परफेक्ट असतोच, त्याच्यामुळेच आज हरण्या एवढ्या टॉपमध्ये आहे. तर दादा, जेव्हा अं, महान भारत केसरी जेव्हा टायटल जेव्हा हरण्याला भेटला तर त्या टायमाला तुम्हाला म्हणजे असा वाटलेला की म्हणजे आज मारेल म्हणून गाडी काही असा?
हो, शंभर टक्के. आता जर दिवस रात्र चोवीस तास जर बैल माझ्या घरीच असतं, बैलाच्या संघ मी माझ्या संघ बैल, त्याच्यामुळं त्याचा कुठेशीन तरी किती पावर आहे, त्याच्यात किती पळण्याची धमक आहे, ही मला एक कुठेशीन तरी विश्वास होता आणि त्या विश्वासाने मी पुण्याला बैल घेऊन गेलो होतो.
हम्म. हां,
कुठेशीन तरी एवढी मेहनत झाली त्या टायमाला भरपूरच, आणि त्या मेहनतीचा फल मला त्यांनी थार गाडी मिळून दिली.
तर तुमची त्याच्या मागे पण मेहनत खूपच आहे, कारण जाता येता आता एवढ्या दिवस तुमचं घर आम्हाला माहीत नव्हतं, पण जिथून हरण्या म्हणजे बैल नाव नावात आले तिथून आम्हाला माहीत पडले की या घरात आहे. म्हणजे जाता येता तिथे नजर जातेच जाते.
हो, शंभर टक्के. आजची कंडिशन अशी आहे की बैल नाशिक, सांगली, सातारा, कराड ज्या भागात जाल, ज्या भागात बैलगाडी क्षेत्र आहे तिथेशी हरण्याची ओळख आहे ना. हरण्याने माझ्या नाव नावाची माझी एवढी मोठी ओळख करून दिली की मी ते कधी न होतो न भविष्यात असे कधी या होणार नाही.
आणि आपलं सौभाग्य बोलायला लागेल, कारण मथुर झाला, सोन्या झाला, आता आपला हरण्या झाला, अशी टॉपची बैला आपल्या श्री मलंगगड पट्ट्यात येतात. तर
हो, शंभर टक्के ना, कारण मलाही आनंद आहे ना. आज आपण जसे तुम्ही यूट्यूबच्या मार्फतच दाखवता तसा प्रत्येकाला एक बोलण्याला अधिकार आहे की बाबा आपल्या मलंगगड भागातला, आपल्या मुंबई भागातला, आपल्या ठाण्या भागातला की हरण्या आमचा म्हणून असा, आणि त्याच्यामुळं स्वतःचा बैल म्हणून गर्वाने ते लोकांना सांगत असतात आणि माझ्या बैलाची तेवढी प्रसिद्धी त्यांनी हे केलेली आहे आणि तेवढा त्यांचा आशीर्वादही माझ्या संघ आहे.
जर आता समजा जर बैल आपल्याला टॉपच्या आता बैलामध्ये जर समजा अं, कालात पुढे बोललो तर मथुर सोबत आपला बैल असा पळेल का, वाटतो का तुम्हाला काय?
नाही, मथुर संघ आता कसं आहे बघा, मथुर आता राहुलभाई पहिले उजव्याच खांदी पलवत होता, पण कुठंतरी मध्यंतर त्यांनी डाव्या खांदी पलवायचा विचार केला आणि अशी एखादी वेल कधी आली का बाबा तो जर बोललाच की दादा आपण दोघे पलूये, तर मी माझ्या उजवा खांदा बैलाचा ठेवूनच पलवेन.
हम्म. हम्म.
मग त्याला जर चेंजेस करायचा असेल तर करू शकतो, पण कोणती अशी रिस्क जास्त घेणार नाही. का टॉपची गाडी असेल ना, आपण बैलांचे खांदे चेंज करून कुठं तरी त्यांना आम्ही हे करणार नाही.
म्हणजे बैलाला सुद्धा हानी होऊ शकते याचा तुम्ही पूर्णपणे काळजी घेता म्हणजे.
हो, शंभर टक्के बैलाला हानी होऊ शकते. गाडी पडल्याच्या नंतर मग लोकांना बोलण्याला ट्रोल होतं, कारण हा बैल एक बैल पळून काही विजयाचा गुलाल होत नाही.
हां. हम्म, हम्म.
याला दोन्ही बैल समान पळाली, चांगली पळाली तरच तो विजयाचा गुलाल असतो.
तर त्याच्यातच विजय प्राप्त करायचा. तर तो विजय कसा प्राप्त होईल या हिशोबाने आम्ही गाडी खेळणार आहोत.
ना दादा, जर आत्तापर्यंत जर हरण्याची आपण बघितली, सर्वात स्पीडनी पळणारी गाडी तुम्हाला कुठली वाटते? हरण्यासोबत जो बैल पळाला असा स्पीडनी.
हरण्या संघ घरणिकीचा राजा आणि हरण्या ही गाडी आज समजाचा दोन हजार बैलं पळाली पुसेगावला, म्हणजे एक हजार गाडी पळाली आणि एक हजार गाडीत एक नंबर करणं म्हणजे काही खाऊ नये.
हां हां हां
तर मग अजून दुसरा स्पीड हरण्याला कोणत्या बैलाच समजायचा त्याच्यामुळं
ते तर आहेच. तर अं, राजासोबत जेव्हा पेरा तुमचा म्हणजे ठरत होता तेव्हा म्हणजे तुमच्या नियोजन म्हणजे कोणी टाकलं की राजासोबतच आपण पलवावे, दुसरी पण बैला तर होतील ना तिथे तसं?
नाही, राजाचं संघ नियोजन मीच टाकला होता, कारण राजाला मी पळताना तिकडे फेऱ्याला बघत होतो.
हम्म.
आणि ज्या वेळेस इस्लामपूर पेठ नाक्याला जो एक मैदान झाला, माझा राजा आपला हरण्याच्या शेवाल्याबांच्या बावऱ्याच्या जोडीला पळत होता, त्यावेळेस राजा तिथं सुंदर पळाला आणि मग मी त्या मैदानातच राजाला अटकला की आपण हरण्या आणि राजा पळूया.
हम्म. हम्म.
त्याही पण हरण्याला पळताना बघितलेला होता, पण कुठेशी तरी डायरेक्ट पुसेगावचा पैरा न करताना आम्ही मायणीला केला आणि मायणीला सुंदर गाडी पळाली तर तिथं त्या गाडीने एक नंबर केला आणि मग तीच गाडी आम्ही पुसेगावला पळवण्याचा विचार केला.
हम्म, हम्म. हम्म. आणि जर हरण्याची खरेदीच्या बाबतीत बोललं तर अ, खरेदी तुम्ही कुठून केली आणि बैल अ, कधी आदात घेतला तुम्ही की असं डायरेक्ट मोठ्यापणीच?
न बैल घेतला तेव्हा समजा तो साधाच होता, बैल माझ्या मित्राचाच होता, गोरख जाधव म्हणून मालकाचा नाव, आणि बैल हा नगर जिल्ह्यातला से कोपरगावच्या तिथं मायेगाव म्हणून त्याचा बैल होता आणि मी त्याच्याकडनं तो सव्वा पाच लाख रुपयाला खरेदी करून घेतला.
हां हां हां. आणि असं पण ऐकण्यात आलेलं आहे की बैल आपला घोड्याच्या गलात सुद्धा पळायचा.
हो, शंभर टक्के गाव घोड्याच्या गालात तर लय स्पीडमध्ये बैल पळत होता, पण उलट मी घेतल्याच्या नंतर कुठंशीन तरी मला बैल जुग्यात पलवताना थोडीशी आड अडचण आली, कारण त्याला पळण्याची आवड होती ती घोड्यात आणि त्या स्पीडमध्ये मग तो दुसरा बैल थांबत नव्हता.
हम्म. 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 हम्म.
असं करून मी दोन तीन गाड्यांचा थोडासा माझा दगाफटका बाय गाडी बाहेर जाऊन झालेला होता. तर मग नंतर हरण्याने जी सवय लावून घेतली तर आता कोणत्याही गोष्टीची त्यांनी आडअडचण ठेवलेली नाही.
हम्म. जर आता ह्यो मैदान झाला, आता याच्यानंतर जसं तुम्ही पुण्याचं मैदान बोलताय, जर अ, त्याच्यानंतर पण तुम्हाला वाटतं का याच्या पुढे पण अड्डे होतील इथे आपल्या इकडे आता?
अड्डे होतील, पण आता कसं आहे, मी आता तिथंशीन पण मला जास्त आवडीने आणि जी काही प्रसिद्धी आहे ती तिकडच्या ह्याच्यात जास्त आहे.
हम्म.
आज तुम्ही बघत असाल की पुण्या भागात सर्व कोण नाशिकवरून बैल आहे, चाळीसगाववरून बैल आहे, औरंगाबाद, जालना, आता तिकडची बैलं पण तिथे यायला लागली आणि तिथं सर्व नामचीन टॉप वन अशी बैलं असतात आणि मग तिथं त्या फेऱ्यामध्ये गट, सेमी, फायनल तिथंशीन एक काही वेगळाच त्या बैलगाडी क्षेत्राचा लुकआउट, चांगल्या चांगल्या प्राईज असतात.
हम्म. हां.
तर मग मला तिथं जे खेळण्याचा जास्त मोह झालेला आहे.
ना तसंच जर आता अजून एक आपण बरेचसे प्रश्न विचारतात की आता समजा जर हरण्या आता पुढे जर हरण्या तर समजा एक बोलायची गोष्ट आली, काही कालानंतर हरण्यासुद्धा पण एक म्हणजे थांबणार आहे कुठेतरी, तर त्याच्यानंतर तुमचा म्हणजे काय ब- पुढचा आदत घेऊन तयार करणार की डायरेक्टच असं बैल घेणार?
हो नाही, मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे, मी माझा एक बाल्या होता तो मी लास्टला अनाथ आश्रमला सोडला का कुठे जेणेकरून मी बाहेर गेलो तर तो उपाशी नको राहायला, कुठेतरी पाण्या वाचून हे नको करायला, त्याच्यामुळे मी त्याला अनाथ आश्रमला ठेवला होता.
हम्म. हम्म.
पण ह्या हरण्याच्या ह्याच्यात माझी एवढी आमच्या दोघांची या झाली की हरण्याने मला बघावा आणि मी हरण्याला बघावा, त्याच्या दोघांचा जो वेळेचा अंत असेल तो अंत आमच्या दोघांचा एकमेकाच्या सामने झालेला असेल.
ओके. तर दादा, खूप चांगलीच म्हणजे तुम्ही माहिती दिली आणि आता बरेचसे मी गाला मालक बोलले, नावं तर नाही घेत, पण जर आपण बोलायला गेल्याच्या नंतर लवकर अ, बाईट देण्यासाठी अ, नाकारतात म्हणजे, पण तुम्ही खूप चांगली बाईट दिली दादा, त्याच्यासाठी धन्यवाद.
तू
आणि असंच आपला हरण्या पुढे पण गुलाल घेईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तूही पहिल्यांदाच माझ्याजवळ आलास आणि माझ्याशी दिलखुलास बा बाता केल्या आणि मी तुला मी ज्या माझ्या लाईफमध्ये जे मी आहे ते सर्व सामने तुझ्यासमोर मांडलेलं आहे.
हां.
त्याच्यामुळं मी तू माझी मुलाखत घेतल्याबद्दल मी तुझं हार्दिक अभिनंदन करतो.
धन्यवाद दादा. आणि आमच्या ओमकार दादा तुम्हाला माहीत असेल, त्यांनी सांगला की दादा त्या साईडला बसले की जाऊन दादाची इंटरव्ह्यू डालपडचे त्यांचा सिमेंटचा इकडे होता, तर ते बोलतात जाऊन तू त्यांच्याशी बोल, ते माणूस असं आहे की तुला जे प्रश्न बोलशील ना ते बिंदास तुला उत्तरं देतील, असं काही अडचण बिडचण असं काही नाही.
हो, नाही, शंभर टक्के. तू मुलाखत घेतल्याबद्दल धन्यवाद.